जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
फिनिक्स फाउंडेशन कोल्हापूर या संस्थेमार्फत आयोजित कर्तृत्ववान महिलांचा सन्मान सोहळा आज समाजवादी प्रबोधिनी ग्रंथालय, आदर्श मंगल कार्यालयामागील बाजूस, शाहू पुतळा, इचलकरंजी येथे मोठ्या उत्साहात व जल्लोषात पार पडला. या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी माननीय संजय खूळ, मुख्य प्रतिनिधी, दैनिक तरुण भारत, इचलकरंजी विभाग, तर प्रमुख पाहुणे म्हणून माननीय राहुल खंजिरे, chairman, the industrial estate, Ichalkaranji उपस्थित होते. कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून ज्येष्ठ ग्रामीण कथाकार व लेखक माननीय कृष्णात कोरवी व मराठी विभाग प्रमुख माननीय संतोष पाटील सर, संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूल, अतिग्रे उपस्थित होते. फिनिक्स फाउंडेशनतर्फे समाजातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महिलांचा या सोहळ्यात गौरव करण्यात आला. सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, क्रीडा तसेच इतर क्षेत्रांमध्ये मोलाचं योगदान दिलेल्या श्रावणी जाधव, वैशाली हावळे, शुभांगी शिंत्रे, स्नेहल घोरपडे, सुनीता धुमाळे, उर्मिला खोत या महिलांचा सन्मान करून त्यांना मानचिन्ह, प्रमाणपत्र व पुष्पगुच्छ देऊन गौरवण्यात आलं. प्रमुख पाहुणे माननीय राहुल खंजिरे यांनी आपल्या मनोगतात सांगितलं की समाजातील महिलांनी अडचणींवर मात करून केलेलं कार्य समाजाला प्रेरणादायी आहे. अशा सन्मान सोहळ्यांमुळे महिलांना प्रोत्साहन मिळून त्यांचा आत्मविश्वास वृद्धिंगत होतो. अशा सन्मान सोहळ्यांमुळे महिलांना प्रोत्साहन मिळून त्यांचा आत्मविश्वास वृद्धिंगत होतो. अध्यक्ष माननीय संजय खूळ यांनी महिला सक्षमीकरणाचं महत्त्व अधोरेखित करताना महिला हाच समाजाचा कणा आहे, त्यांचा सन्मान म्हणजे संपूर्ण समाजाचा गौरव आहे, असं प्रतिपादन केलं. सन्मानित महिलांनी आपल्या भावना व्यक्त करताना हा सन्मान त्यांना आणखी समाजासाठी कार्य करण्याची प्रेरणा देणारा असल्याचं सांगितलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक फिनिक्स फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर जीवन पाटील यांनी केलं. त्यांनी संस्थेच्या कार्याचा आढावा घेत महिला सन्मान सोहळ्याचं महत्त्व पटवून दिलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सौ संगीता बिरनाळे मॅडम यांनी उत्साहवर्धक पद्धतीने पार पाडलं, तर शेवटी आभार प्रदर्शन शारदा पाटील मॅडम यांनी करून कार्यक्रमाची सांगता केली. सत्यमुख प्रतिनिधी शारदा सुरेश पाटील, इचलकरंजी.
SS Patil madam, त्यांच्यामुळेच हा एवढा कार्यक्रम आपण इथपर्यंत घेऊन आलो, तर ते या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या कार्यक्रमाला त्यांनी खूप चांगल्या पद्धतीची मदत केली. असाच इथून पुढचा वेगवेगळ्या पद्धतीचे उपक्रम या इचलकरंजी शहरामध्ये आमच्या फिनिक्स फाउंडेशनच्या माध्यमातून.
सर्वांना अभिवादन करते आणि प्रथम या कार्यक्रमाचे संयोजक, आयोजक आणि स्पेशली मला इथे आमंत्रण दिल्याबद्दल पाटील सर, कांबळे सर यांचे आभार व्यक्त करते. आज आमच्या महिला वर्गाची, राज्यात महिला वर्गाची.
Jeevan Patil sir, Kirnale madam, Patil madam, सर्वच मान्यवर, त्याचबरोबर इथे उपस्थित असलेले कृष्णात कोरवी, आणि खास करून उपस्थित असलेले ते सत्कार मूर्ती, ज्यांचा कर्तृत्ववान महिला म्हणून सत्कार झाला, त्या सौभाग्यवती स्नेहल प्रीतम घोरपडे, उद्योजिका, त्याचबरोबर वैशाली हावले मॅडम शिक्षिका आहेत.
अगदी लहान वयामध्ये एखाद्या ठिकाणी आपलं नाव कोरणं हे किती अवघड असतं हे आपल्याला या श्रावणी जाधव यांच्याकडे पाहून बघायला मिळतं. श्रावणी जाधव ही वेट लिफ्टर म्हणून आज कार्यरत आहे. तिनं आपलं स्वतःचं नाव निर्माण केलेलं आहे. स्त्रीचं जीवन फक्त चूल किंवा मूल इतकंच मर्यादित नाही, तर संसाराची जबाबदारी जशी स्त्री पेलत असते तसंच या देशामध्ये सुद्धा आपलं नाव कुठेतरी उंचावण्याचं कार्य तिच्या मनगटामध्ये आहे हे दाखवण्याचं काम श्रावणीनं आपल्या कार्यातून दिलेलं आहे. ती सध्या आंतरराष्ट्रीय पातळीवर खेळण्याचा विचार करते आहे. ऑलिम्पिकमध्ये सुवर्ण पदक मिळवण्यासाठी ती सध्या परिश्रम घेत आहे. खेलो इंडियाच्या माध्यमातून तिनं आतापर्यंत सुवर्ण पदक मिळवलेलंच आहे आणि आपल्या भारतामध्ये आपली एक स्वतःची ओळख क्रीडा क्षेत्रामध्ये निर्माण करणारी श्रावणी जाधव. मी मान्यवरांना विनंती करते की श्रावणीचा सत्कार इथे व्हावा. जबाबदारीसह खेळते घराणी, नाव तिचे नारी, नारीत आहे शक्ती भारी, समजू नका तिला बिचारी, असा हा प्रत्यय या सर्व सत्कार मूर्तीच्या. अगदी लहान वयामध्ये एखाद्या ठिकाणी आपलं नाव कोरणं हे किती अवघड असतं हे आपल्याला या श्रावणी जाधव यांच्याकडे पाहून बघायला मिळतं. श्रावणी जाधव ही वेट लिफ्टर म्हणून आज कार्यरत आहे. तिनं आपलं स्वतःचं नाव निर्माण केलेलं आहे. स्त्रीचं जीवन फक्त चूल किंवा मूल इतकंच मर्यादित नाही, तर संसाराची जबाबदारी जशी स्त्री पेलत असते तसंच या देशामध्ये सुद्धा आपलं नाव कुठेतरी उंचावण्याचं कार्य तिच्या मनगटामध्ये आहे हे दाखवण्याचं काम श्रावणीनं आपल्या कार्यातून दिलेलं आहे. ती सध्या आंतरराष्ट्रीय पातळीवर खेळण्याचा विचार करते आहे. ऑलिम्पिकमध्ये सुवर्ण पदक मिळवण्यासाठी ती सध्या परिश्रम घेत आहे. खेलो इंडियाच्या माध्यमातून तिनं आतापर्यंत सुवर्ण पदक मिळवलेलंच आहे आणि आपल्या भारतामध्ये आपली एक स्वतःची ओळख क्रीडा क्षेत्रामध्ये निर्माण करणारी श्रावणी जाधव. मी मान्यवरांना विनंती करते की श्रावणीचा सत्कार इथे व्हावा. जबाबदारीसह खेळते घराणी, नाव तिचे नारी, नारीत आहे शक्ती भारी, समजू नका तिला बिचारी, असा हा प्रत्यय या सर्व सत्कार मूर्तीच्या.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.